बापाला विसरण्याची पद्धत काही लोकांकडे असते त्यामुळे मी जास्त अपेक्षा करणार नाही मी सगळं सहन करीन परंतु शरद पवारांवर बोलल्यावर बाकी आम्ही जशाच तसे उत्तर देण्यास समर्थ आहोत आपण आपल्या लायकीमध्ये राहावं हा सातारा जिल्हा पवारसाहेब कोण बोललं तर इतिहास घडवतो पवारसाहेबांवर टीका केल्यावर काय होतं हे अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे या निवडणुकीत अशाच प्रकारे पवारसाहेबांवर टीका केली तर सातारा जिल्ह्यातील जनता

पण शरद पवारांच्यावर बोलल्यानंतर बाकी आम्ही जशा तसं उत्तर द्यायला समोर आहोत आपण आपल्या लायकीमध्ये राहावं हा सातारा जिल्हा पवारसाहेबांच्या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेला पवारसाहेबांवर खूप बोललं की त्या ठिकाणी इतिहास करतो असंच तुम्ही बोलत राहा पण त्याला उत्तर जनता पवारसाहेब जेवढी तुम्ही टीका करा रई शिक्षण संस्थेवर जेवढी तुम्ही टीका केली या ठिकाणी आपल्याला सांगतो की तुम्ही असंच बोलत राहिला तर पवारसाहेबांच्यावर टीका करायचं काय होतं हे महाराष्ट्राने बघितलेलं आहे या निवडणुकीमध्ये तुम्ही अशाच पद्धतीने पवारसह टीका केली तर साताऱ्याची जनता ती जनता यशवंतराव चव्हाणांचा आणि शरद पवारांचा कसा विचार आहे तो निवडणुकीला नक्कीच मतदानात दाखवून देतील आणि त्यामुळे त्याचा फायदा उमेदवारला होतो का तोटा होतो तो येणाऱ्या काळामध्ये दिसून